जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक एक्केचाळीसचे निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगात सांगतात की मनुष्य प्राण्याने संसारामध्ये वावर कसा करावा हे वेगवेगळे दृष्टांत देऊन समजाविले आहे. सांजे ओसरता सांत, वाया करावा कांत, तैसी सखे जीवलगी जाती एकमेका मागे, चारही दिवस यात्रा भरे, सवेची मागुती ओसरे, पूर्ण होता महोत्सव, फुटे अवघा समुदाय, बहुवराडी मिळाले, जैसे आले तैसे गेले, एक येती एक जाती, नाना कौतुक पाती, रामे रामदास म्हणे. संसाराचे येणे जाणे, संसाराचे येणे जाणे. समर्थ रामदास स्वामी म्हणत आहेत, सूर्य मावळतीला गेल्यावर ज्याप्रमाणे शोक करीत बसणे व्यर्थ आहे, त्याचप्रमाणे आपले सगळे सोयरे किंवा जिवलग एका पाठोपाठ हा मृत्यूलोक सोडून जात असतात. ते गेल्यावर आपले चार दिवस दुःखात जातात आणि दुःख हळूहळू ओसरून जाते. ज्याप्रमाणे एखादा महोत्सव भरतो आणि तो पूर्ण झाल्यावर उत्सवाला आलेले लोक इकडे तिकडे पांगतात, त्याचप्रमाणे लग्न सोहळ्यासाठी भरपूर वराडी जमलेले असतात. लग्न सोहळा संपताच ते जसे आले तसेच निघून जातात. यातील काही लोक फक्त येणाऱ्या जाणाऱ्याचे कौतुक पाहत असतात. त्याप्रमाणे समर्थ रामदास स्वामी म्हणतात, संसारात येणे जाणे हे अटळ आहे. जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम.